नांदन होत रामाचं नांदन, अग नांदन नांदन होत रामाचं नांदन. भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन. धनी असतात मुलखातिरी पार पाडी कर्तव्य सारी, धनी असतात मुलखातिरी पार पाडी कर्तव्य सारी. पाणी समान शेंदन अस रामाचं नांदन, पाणी समान शेंदन अस रामाचं नांदन. भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन. नांदन नांदन होत रामाचं नांदन, अग नांदन नांदन होत रामाचं नांदन. नव्हती गरिबी तिजला नवी, होती परिचित माहेर गावी. नव्हती गरिबी तिजला नवी, होती परिचित माहेर गावी. कंबर कसून बांधल असं रामाचं नांदन, कंबर कसून बांधल होत रामाचं नांदन. भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन. नांदन नांदन होत रामाचं नांदन, अग नांदन नांदन होत रामाचं नांदन. भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन.